राज आणि uddhav thackeray बंधूंनी शरद पवार यांच्यासोबत मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेतली. येत्या निवडणुकीपूर्वी मतदानादरम्यान होणाऱ्या कोणत्याही त्रुटींबद्दल ते चर्चा करतील. दुरुस्तीच्या कामामुळे आज thane घोडबंदर रोड बंद आहे, ज्यामुळे सकाळपासून मुंबई अहमदाबाद महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली. लोक काही मिनिटांचा प्रवास तासामध्ये पूर्ण करतायत. सरकारच्या अपयशाचा फटका जनतेला सहन करावा लागत आहे. खोपोली लोकल ट्रेन चाळीस मिनिटे उशिरा पोहोचल्याने आज सकाळी बदलापूर स्थानकावर चेंगराचेंगरीची परिस्थिती निर्माण झाली. प्रवासी संतापले आहेत आणि आरपीएफ कर्मचाऱ्यांशी त्यांची झटापट वाढली आहे. वाढत्या गर्दीमुळे स्टेशनवर गोंधळ उडालाय. मुंबईतील घर खरेदीदारांना दुसऱ्यांदा फटका बसलाय. म्हाडानंतर सिडकोची दोन हजार दोनशे घरांसाठी दिवाळीची लॉटरी रद्द करण्यात आली आहे. घरांच्या किमती अंतिम न झाल्यामुळे लॉटरी पुढे ढकलण्यात आली. मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडून eknah shinde यांना मोठा धक्का बसलाय. आणखी एक महत्त्वाचा निर्णय रद्द करण्यात आलाय. बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्तीला देण्यात आलेली जागा ऑफिसची रद्द करण्यात आली आहे, ज्यामुळे शिंदे यांच्या सहकाऱ्यांमध्ये नाराजी पसरली आहे. सणासुदीच्या काळात पश्चिम रेल्वेने चार प्रमुख स्थानकांवरील प्लॅटफॉर्म तिकिटांची विक्री स्थगित केली आहे. पंधरा ते एकतीस ऑक्टोबर दरम्यान मुंबईतील बांद्रा टर्मिनस, वापी आणि उधना स्थानकांवर प्लॅटफॉर्म तिकिटे बंद केली जातील. एका खटल्याच्या सुनावणी दरम्यान सर्वोच्च न्यायालयाने आपला निकाल दिलाय. आता खड्ड्यांमध्ये जीव गमावलेल्यांच्या कुटुंबियांना सहा लाख रुपयांची भरपाई मिळेल. दिवाळीत मोठ्या आवाजात फटाके फोडू दिले जाणार नाहीत. मुंबई पोलीस फटाके विकणाऱ्या आणि खरेदी करणाऱ्यांवर लक्ष ठेवतील. तसेच पोलिसांनी शहरात गस्त वाढवली आहे. महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेल्या महाराष्ट्र मोटार व्हेकल ॲग्रिगेटर नियमावर कॅब चालक संतापले आहेत. या नियमानुसार महाराष्ट्रात नऊ वर्षांपेक्षा जुन्या कॅब चालवण्यास परवानगी दिली जाणार नाही, ज्याला गिग असोसिएशनने चालकांसाठी आर्थिक संकट म्हणून वर्णन केलंय. मीरा भाईंदर महानगरपालिका निवडणुकीसाठी दोन हजार सतराचा वॉर्ड आराखडा अंतिम झाला आहे आणि सर्वांचे लक्ष आता आरक्षण सोडतीवर आहे. हार्बर स्थानके मध्य रेल्वेच्या नियंत्रणाखाली असतील. सिडको आणि रेल्वे प्रशासनामध्ये चर्चा सुरू आहेत. वाशी पनवेल हार्बर मार्गावरील दहा स्थानकांचे नियंत्रण लवकरच मध्य रेल्वेकडे सोपवले जाईल. मंडाले ते चेंबूरमधील डायमंड गार्डनला जोडणाऱ्या मुंबई मेट्रो मार्ग दोन बी चा पहिला टप्पा डिसेंबरपर्यंत सुरू होईल, तर दुसरा टप्पा दोन हजार सव्वीसच्या मध्यापर्यंत सुरू होण्याची अपेक्षा आहे. महाराष्ट्रात काही जिल्ह्यांमध्ये ढग पुन्हा दिसू लागलेत. पंधरा ऑक्टोबर पासून वादळ पाऊस येण्याची शक्यता दर्शवली जाते. हवामान खात्याने अलर्ट जारी केलाय. सरकारी दुर्लक्ष, भिवंडीत मोटारसायकल आणि ट्रकच्या धडकेत जखमी झालेल्या एकोणतीस वर्षीय व्यक्तीला घेऊन जाणारी रुग्णवाहिका वाहतूक कोंडीत अडकली. वैद्यकीय उपचारांअभावी पंचवीस वर्षीय अभियंता विनोद पाटीलने जागीच प्राण सोडले.
मुंबई कोस्टल रोडवर भरधाव वेगाने होणारा गोंधळ. सोमवारी रात्री वरळीजवळ एक वेगवान एसयूव्ही बोगद्याच्या भिंतीवर आदळली. या घटनेचा व्हिडिओ समोर आलाय. I love Devabhau आणि I love Yogi Baba या दोन्हींचे पोस्टर मुंबईतील अनेक भागात दिसत आहेत आणि आगामी निवडणुकांपूर्वी बुलडोजरने बॅनर काढून टाकले. डिसेंबरमध्ये होणारी वसई विरार मॅरेथॉन रद्द करण्यात आली आहे. महानगरपालिकेने मॅरेथॉन रद्द करण्याचे कारण आगामी निवडणुका असं सांगितलंय. मुंबईत सोने आणि चांदीच्या किमतीत बदल झालाय. बावीस कॅरेट सोन्याचे दहा ग्रॅमची किंमत एक लाख सतरा हजार नऊशे पन्नास रुपये आहे, तर चांदी प्रति किलोग्रॅम एक लाख एकोणनव्वद हजार रुपये आहे. पुण्यातील कात्रज भिलारेवाडी परिसरात एक मोठा अपघात झाला. एका वळणावर P M P M L bus उलटली. बसने धडक दिल्याने दोन जणांचा जागीच जीव गमावलाय.